नमस्कार. प्रकार पहिला. कढईमध्ये 1.5 चमचा एवढं तूप घालून घेतलंय. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढा रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला गॅसची ती मध्यम करायची. 1 ते 2 मिनिटं झाल्यावर गॅस एकदम कमी ठेवून एकसारखा परतत राहायचा आहे. रवा एकसारखा छान भाजला जातो, तो कडक होत नाही. मी इथे पाव कप एवढं बेसन घालून घेतलंय. बेसन घातल्यामुळे छान अशी चव येते. आज आपण रव्याचे चविष्ट असे मोदक करत आहोत, झटपट होणारे. बेसन आपल्याला रव्याबरोबर भाजून घ्यायचंय, म्हणजे बेसन अगदी छान खमंग असं भाजलं जातं. तुम्हाला हवं असल्यास रवा वेगळा व बेसन वेगळं सुद्धा भाजून तुम्ही इथे घालू शकता. रवा आणि बेसन भाजलेल्याचा छान खमंग सुवास येत आहे. आपलं इथे रवा आणि बेसन अगदी छान भाजून झालंय. रवा आणि बेसन भाजून झालं की ह्यामध्ये आता आपल्याला पाव कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तुम्ही घरामध्ये किसलेलं खोबरं जे असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल. खोबरं घालून आपल्याला जास्त नाही तर 2 ते 3 मिनिटंच फक्त परतून घ्यायचे. खोबऱ्याचा कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, म्हणजे आपले मोदक चवीला अजूनच छान होतात. गॅस एकदम कमी ठेवून खोबरं घालून 3 मिनिटं चांगलं परतून घेतलंय. गॅस एकदम कमीच आहे. 2 चमचे फक्त आपल्याला ह्यामध्ये दूध पावडर घालायचे. दूध पावडर घालून फक्त आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे. दूध पावडर घातल्यामुळे मोदकाला चव खूप छान येते. जसे आपण खव्याचे मोदक खातो अगदी चवीला छान लागतात, समजत सुद्धा नाही की हे रव्याचे मोदक आहेत. इतके चवीला अप्रतिम असे होतात. इथे आता मी अर्धा कप घरामध्ये साखर आहे ती मिक्सरला फिरवून घालून घेतली. तुम्ही पिठी साखर घालून घेतली तरीसुद्धा चालेल. गॅस एकदम कमीच आहे. साखर घालून आपल्याला साखर मिक्स करून घ्यायची आहे. आपण इथे दूध पावडर घातले, त्याऐवजी तुम्ही दुधाची जी साय असते ना ती घातली तरीसुद्धा चालेल. मिल्कमेड घालू शकता, त्यामुळे मोदक अजूनच चविष्ट होतात. साखर घालून मिक्स करून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालायचं आहे. दूध घालताना अजिबात ते जास्त घालायचं नाही, तर मी फक्त इथे पाव कप एवढंच दूध घेतलेलं आहे. पाव कप दूध मी इथे सगळं घालून घेतलं. गॅस एकदम कमीच आहे. तुम्हाला असं वाटेल की रवा चरचरीत वगैरे लागेल, तर अजिबात रवा चरचरीत लागत नाही. मोदक अगदी छान खुसखुशीत असे तयार होतात. आपण रवा चांगला भाजून घेतलाय. गॅस सुरुवातीला मध्यम ठेवला होता. 1 ते 2 मिनिटांनंतर रवा भाजल्यावर गॅस एकदम कमी ठेवून भाजलेला आहे, त्यामुळे रवा अजिबात तो कडक असा होत नाही, छान भाजला जातो. दूध घालून मी ते मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी पाव कप आपण दूध घेतले. परफेक्ट असं हे दुधाचं प्रमाण आहे. एखाद चमचा कमी जास्त झाला तर चालेल, पण जास्त पण दूध अजिबात ह्यामध्ये घालू नका. पाव कप दूध हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही बघाल तर आपलं मिश्रण अगदी छान याचा गोळा तयार होते. अजिबात कढईला चिकटलेला नाही. मिश्रण अगदी छान बऱ्यापैकी एकदम गरम आहे. लगेचच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं. गॅस आपला इथे बंदच केलेला आहे.
रवा जो आहे तो त्या गरम वाफेने अगदी छान मऊसूत असा होतो. इथे तुम्ही बघू शकता आपण 10 मिनिटं हे मिश्रण असं झाकून ठेवलं होतं. गरम गरम होतं. अगदी ताटाला बघाल तर इथे पाणी सुटलेलं आहे. त्यावरूनच तुम्हाला समजेल आपला रवा जो आहे तो त्या वाफेने अगदी छान मऊसूत असा झालेला आहे. तुम्ही ह्याच मिश्रणाचे असेच मोदक सुद्धा करू शकता. अगदी खुसखुशीत असे हे मोदक तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही बघाल तर अजिबात आपलं मिश्रण कढईला चिकटलेलं नाही. तुम्ही याचा गोळा जसा कराल तसा याचा गोळा तयार होतोय. की रव्याच्या मिश्रणापासून लाडू वळू शकता किंवा रव्याच्या वडा सुद्धा करू शकता. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण अजिबात आपलं रव्याचं हाताला चिकटत नाही. 1.5 चमचा आपण ह्यामध्ये तूप घातलेला आहे. मिक्सरला थोडं थोडं घालून आपल्याला 1 ते 2 वेळाच मिक्सर उलट्या साईडला चालू बंद करत फिरवून घ्यायचंय. मिश्रण थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये घालून घ्यायचंय. तुम्हाला जर मोदक एकदम मऊसूद हवा असतील तरच हे रव्याचं मिश्रण मिक्सरला फक्त 1 ते 2 वेळाच फिरवून घ्या, जास्त फिरवू नका. आपण मोदकासाठी जे हे मिश्रण तयार केले अजिबात हाताला काय ताटाला सुद्धा चिकटत नाही, इतकं परफेक्ट तयार झालंय. पण मी तुम्हाला इथे सांगेल, हे मिश्रण मिक्सरला फिरवण्यापेक्षा जर तुम्ही असेच ह्याचे मोदक केलात तर हे मोदक जो आहे तो छान खुसखुशीत असा तयार होतो. मी इथे मोदक साचा घेतलाय, त्याला बोटाने दोन्ही साईडला तूप लावून घेतले. तूप आपल्याला सारखं सारखं अजिबात लावावं लागत नाही, फक्त एकदाच तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर रव्याचं मिश्रण भरताना छान असं दाबून भरायचं, अगदी भरीव असा आपला इथे मोदक तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता अजिबात समजत सुद्धा नाही आपण हा मोदक जो आहे तो रव्याचा केलेला आहे. आपण रव्याचे मोदक करण्यासाठी बेसन, दूध पावडर घातले, खोबरं घातले, त्यामुळे चवीला अप्रतिम असे लागतात. समजत सुद्धा नाही की हे रव्याचे मोदक आहेत करून, आणि कमी साहित्यात कमी वेळामध्ये तयार होतात. अगदी 1.5 चमचा तुपामध्येच आपले इथे रव्याचे मोदक तयार झाले. आपण इथे दुसऱ्यांदा मोदक करताना अजिबात साच्याला पुन्हा तूप लावून घेतलं नाही, पहिलंच तूप लावलेलं होतं त्यामध्येच आपण आता इथे दुसऱ्या वेळेस सुद्धा हे रव्याचं सारण छान दाबून दाबून असं भरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर साचा नसेल तर मोदकासारखा गोळा तयार करून घ्या, चमच्याच्या दांड्याने किंवा टूथपिकने त्याला कळ्या पाडून घ्या. अगदी छान तुमचे मोदक बिना साच्याचे सुद्धा तयार होतील. इथे तुम्ही पाहू शकता आपला दुसरा मोदक पण अगदी छान तयार झालाय. साच्यामधून अगदी तो सहज निघून येत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी ह्याच पद्धतीमध्ये इथे आता सगळे मोदक करून घेते. आपले इथे सगळे मोदक जे आहेत ते रव्याचे तयार झालेले आहे. प्रकार दुसरा, इथे मी 10 रुपयावाले 2 बॉर्बॉनचे पुडे घेतलेले आहेत. एका पॅकेटमध्ये 6 बिस्किटं असतात, म्हणजे ही डबल बिस्किट आहे असं बघितलं तर 12 बिस्किटं असतात. आपल्याला ही बिस्किटं पहिले काढून घ्यायची आहेत. आपण बॉर्बॉनच्या बिस्किटापासून चॉकलेट मोदक करत आहोत. तुम्ही जर हे मोदक सुद्धा केलात अजिबात समजणार नाही की बिस्किटचे मोदक आहेत, इतके छान हे चवीला अप्रतिम लागतात. इथे आता मी 2 पुडे घेतलेले आहेत. ह्या दोन्ही पुड्यामधले बिस्किटं मी काढून घेतली.
आता आपल्याला ह्या बिस्किटांची क्रीम आहे ना ती काढून घ्यायची. क्रीम आहे ती आपल्याला ह्या बिस्किटांमध्ये आधी मिक्स करायची नाही, तर वेगळ्याच एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला ही क्रीम आहे ती काढून घ्यायची. मी सगळ्या बिस्किटांची क्रीम आधी काढून घेते. तुम्ही इथे बघू शकता, आपण इथे सगळ्या बिस्किटांची क्रीम काढून घेतली. ह्या बिस्किटाला वरती अशी साखर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला ह्या बिस्किटांमध्ये वेगळी साखर घालण्याची गरज लागत नाही. क्रीम तुम्ही बघाल तर इथे क्रीमसुद्धा आपण बिस्किटांची काढून घेतले. आपल्याला ही क्रीम जी आहे ना ती चमच्याने चांगली एकजीव करून घ्यायची आहे. अशी चमच्यानेच अशी आपल्याला छान एकजीव करायची, छान तिचा गोळा असा स्मूथ अशी आपली ही ते जे आहे ना चॉकलेट क्रीम ती तयार झाली पाहिजे. चमच्याला बघाल तर चमच्याला डिशला चिकटत नाही. क्रीम आपण चमच्याने चांगले मॅश करून घेतली, त्यामुळे क्रीमला चांगली शाईनसुद्धा आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. बिस्किट आहेत तिचे तुकडे करून आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. मिक्सरला अख्खी बिस्किटं घालायचे नाही, तर असे तुकडे करून आपल्याला घालून घ्यायचे. 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालून मिक्सरला बिस्किटं फिरवून बिस्किटाचे आपल्याला पावडर तयार करून घ्यायचे. डेसिकेटेड कोकोनट असंच न घालता अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला ते परतून गॅसवरती गॅस कमी ठेवूनच परतून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. तुम्ही बघाल तर आपल्या या बिस्किटाच्या मिश्रणाची चांगली मूठ तयार होत आहे. आपण ह्यामध्ये अजून दुसरं काही घातलेलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही जी क्रीम आहे ती ह्या पावडरमध्ये बिस्किटाच्या मिक्स करून सुद्धा मोदक करू शकता. मी ह्यामध्ये 1 चमचा एवढं दूध घालणार आहे. दूध घालून आपल्याला हे दूध ह्या मिश्रणामध्ये बिस्किटाच्या मिक्स करून घ्यायचं आहे. मी जी क्रीम ठेवलेली आहे ती क्रीम मी मोदकाच्या मध्ये घालणार आहे, म्हणून मी ह्या बिस्किटाच्या पावडरमध्ये मिक्स करून नाही घेतली. 1 चमचा दूध घातले, छान असे मूठ आपली इथे वळत आहे, म्हणजे आपलं हे मोदकाचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालंय. मोदकाच्या साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण आहे ते घालून घ्यायचंय. मध्ये असं मी जागा करून घेतली, त्यामध्ये आपल्याला क्रीम घालून घ्यायची आहे. तुम्हाला दूध घालायचं नसेल, मोदक जास्त दिवस चांगले राहावे ह्यासाठी जर तुम्ही दूध न घालता मोदक करायचे असतील तर तुम्ही चॉकलेटची क्रीम आहे ती बिस्किटाच्या मिश्रणामध्ये घालून घ्या आणि मोदक करून घ्या. मध्ये जर तुम्हाला काही स्टफिंग भरायची असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटची स्टफिंग भरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट आहे त्याची स्टफिंगसुद्धा तुम्ही भरू शकता. तुम्हाला मी 2-3 चॉईस सांगितल्या, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही हे बिस्किटाचे मोदक करू शकता. आपल्या इथे चॉकलेटी क्रीमी मोदक असे तयार झालेले आहेत, अप्रतिम चवीचे. आपण बिस्किटाचे पावडर करताना त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून घेतलं, त्यामुळे हे मोदक जे आहेत ना ते बिस्किटाचे आहे हे कुणाला कळतसुद्धा नाही. अगदी चॉकलेटी क्रीमी मोदक हे चवीला अप्रतिम लागतात. इथे आता मी तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवत आहे. तुम्ही बघाल तर मी ह्यामध्ये बिस्किटाचं मिश्रण छान दाबून असं घालून घेतलं. मध्ये आता ही क्रीम आहे ती घालून घ्यायची. पुन्हा आपल्याला ही बिस्किटाच्या मिश्रणाने वरून बंद करून घ्यायचं आहे. तुम्हाला गणपती बाप्पासाठी रोज रोज वेगवेगळे मोदकाचे प्रकार करायचे असतील तर तुम्ही असे वेगवेगळे रोज मोदक करू शकता.
कमी साहित्यामध्ये अगदी सुबक, सुंदर आणि अप्रतिम चवीचे आपले इथे मोदक तयार होतात. तुम्ही पाहिलं असेल साच्यामधून सुद्धा अगदी सहज आपला मोदक निघून येतो. इथे आपले चॉकलेटी क्रीमी मोदक तयार झाले. मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. तोडल्यावरच तुम्हाला समजेल की आतमधून अगदी छान क्रीम आणि बाहेरून आपलं हे बिस्किटाचं मिश्रण आहे. तुम्ही कोणाला खायला दिला समजणार सुद्धा नाही की हे बिस्किटाचे मोदक आहेत. इतके चवीला छान लागतात. तुम्ही इथे पाहू शकता आतमधून छान अशी आपली क्रीम भरलेली आहे. सुंदर अप्रतिम चवीचे आपले इथे चॉकलेटी क्रीमी मोदक तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.